अचलपूर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत शिंदी बुद्रुक येथे सभागृह होत असून मेळघाट मतदारसंघात येत असल्याने शिंदी बुद्रुक येथे आमदार निधीतून अंदाजे 10 लक्ष रुपये सभागृहाचे काम चालू झाले होते. परंतु स्थानिक नागरिकांनी या कामाला अंदाजपत्रकानुसार होत नसून कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याने काम चांगले व व्यवस्थित झाले पाहिजे अशी भूमिका घेतल्याने तेथील महिला मंडळी व पुरुष मंडळी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग अचलपूरचे अभियंता राजू जाधव व कंत्राटदार हेमंत ढोरे यांना बोलावून नागरिकांची कैफियत ऐकून सदर सभागृहाचे काम वाढवून तसेच कामाचा दर्जा सुद्धा चांगला देण्यात येणार असल्याचे अभियंता राजू जाधव यांनी म्हटले व या सभागृहासाठी अतिरिक्त निधी सुद्धा उपलब्ध होण्यासाठी आपण प्रयत्न करू, तसेच आम्ही सुद्धा आमदार राजकुमार पटेल यांना निवेदन देऊन मागणी करू असे नागरिकांकडून सांगण्यात आले. त्यामुळे या कामात कुठल्याच प्रकारचा काहीही अडथळा न राहता तेथील सर्वांच्या मध्यस्थीने मार्ग मोकळा झाला व सभागृहाचे काम सुरळीत होणार असल्याचे अभियंता जाधव यांनी प्रतिनिधीला सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्या पूजा इंगोले व तेथील महिला सुलूबाई इंगळे, कमला इंगोले, कीर्ती इंगळे, लता इंगोले, प्रतिभा इंगळे, शिल्पा इंगोले, इंद्रकला इंगोले, राजेश इंगळे, प्रेमदास इंगोले इत्यादी महिला व पुरुष उपस्थित होते.
आमच्या शिंदी बुद्रुक येथे 10 लाखाचा निधी आलेला होता. 10 लाखाचा निधी त्यानुसार आमच्या इथं काम करण्यात आले, कामाचे आयोजन करण्यात आले. परंतु 10 लाखाच्या निधीप्रमाणे इथं जो विहार काढण्यात आला तो फार कमी काढण्यात आला. त्यामुळे आमच्या सर्व महिला मंडळाची नाराजी झाली. आमच्या बायांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आमचा हॉल म्हणजे सभागृह हा वाढवून देण्यात यावा. त्यासाठी आम्ही इथं जाधव साहेबांना बोलावले. आमच्या बायांनी त्यासाठी कटोकट प्रयत्न केला आणि त्यांची समस्या त्यांच्या कानावर टाकली. आता साहेबांनी आम्हाला हो म्हटलं की तुम्हाला तुमचा सभागृह वाढवून देण्यात येईल. आम्हाला आमचा सभागृह वाढवून देण्यात आला, त्याबद्दल खरंच त्यांचे मनापासून धन्यवाद.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.